म्हणजे संत तुकोबाराय म्हणतात की देवा, मी एवढ्या वेळा पंढरीच्या वारीला येतो, तू प्रत्येक वेळी मान खाली घालतो आणि आजच्या वारीला तुझी मान वर काय रे देवा? अरे असं झालंय तरी काय? नेहमी सोंब्यासारखा खाली बघणारा तू देव आज माझ्याकडे असं रका रका का बघतोयस? कोण बोलते? तुकोबाराय. कुणाला? देवाला. आता देव आहे शेवटी ते. देव म्हटले, इतक्या वेळा तुकोबाराय तुम्ही माझ्या भेटीला आला, इतक्या वेळा तुम्ही माझ्या समोर आला, तुम्ही मला कधीच का काही नाही मागितलं? तुम्ही काहीतरी मागा. लहान पोरानं जसा हट्ट करावा तसा हट्ट करतोय ना पंढरीचा पांडुरंग. तुकोबारायांना समजे ना, जणू तुकोबाराय कडाकीच्या परीक्षेमध्येच होते. तुकोबाराय 2 मिनिटं शांत बसले. म्हणजे देवा, मी इतक्या वेळी तुझ्याकडे येतो, मला तुझं खूप काही मागावंसं वाटतं, तुझे अलंकार मला आवडतात, तुझं वस्त्र मला आवडतं, काय सांगू देवा तुझ्या किती गोष्टी आवडतात, पण त्या सगळ्या कशा आहेत? उसण्या, म्हणजे तुम्ही आम्ही दिलेल्या देतो ना आपण फुल पोशाख, जातो गुरुवाच्या घरात नाहीतर बामणाच्या घरात, पण फुल पोशाख, बरोबर की नाही? मग तुकोबाराय म्हणतात हे सगळं उसणं देवा नकोय मला, मला तुझ्या या गोष्टींचा मोह होतो, पण हे सगळं माझ्यासाठी नाहीये. तुकोबारायांचं हे वाक्य ऐकून परमेश्वर पांडुरंग खाली मान घालतात. खूप वाईट वाटतं, तुकोबारायांनी असं का बोलावं? तुकोबाराय म्हणतात, बर देवा, तू म्हणतोयस म्हणून, तुला वाईट वाटू नये म्हणून, तू नाराज होऊ नये म्हणून मागतो देवा. ऐक देवा, मला फक्त तुझा विसर पडून देऊ नको. म्हणती मागा मागा हेची देगा पांडुरंगा, म्हणती मागा मागा हेची देगा पांडुरंगा.